नमस्कार फ्रेंड्स, एकताच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, संडे स्पेशलमध्ये मी बनवलेली होती फिश थाळी. खूपच साधी सिंपल अशा पद्धतीने, झटपट अशा पद्धतीने मी फिश थाळी बनवलेली होती. तर त्यामध्ये मी बनवलेले होते कोळंबी रस्सा आणि सुरमई फ्राय बनवलेला होता. खूपच साध्या सिंपल पद्धतीने आणि झटपट अशा पद्धतीने मी फिश थाळी बनवलेली आहे. तर त्यामध्ये मी आता सुरमई फ्रायची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूपच साधी सिंपल रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल, सुरमई फ्रायची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर फ्रेंड्स, 1 किलो सुरमई आणलेली होती, त्यामधील अर्धे पीस मी फिश फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत आणि हे पीस जे आहेत ते आपण स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा क्लीन करून घेतलेले आहेत. फिश चांगले धुवून झाल्यानंतर आपण त्याला मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 चमच हळद, ती अशा पद्धतीने आपण पसरवून टाकायची आहे. नंतर आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करायचे आहे. मीठ अगदी प्रमाणातच आपण त्यावरती ॲड करायचे आहे. नंतर आपण लाल तिखट, जे घरचं लाल तिखट आहे ते मी ॲड केलेलं आहे, 1 चमच लाल तिखट. नंतर आपण अर्धा लिंबू त्यावरती पिळून घ्यायचा आहे. लिंबू ॲड केल्याने आंबट तिखट अशा पद्धतीने माशाची टेस्ट आपल्याला लागते. नंतर हा सर्व मसाला आपण फिशला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचा आहे. सर्व माशांना मसाला लावून झाल्यानंतर अशा प्रकारे मासे दिसतील. तर हे सर्व मासे आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर एक 10 ते 15 मिनिटासाठी आपण असंच मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. जर तुम्हाला लगेचच करायचे असतील तर तुम्ही लगेच तळू देखील शकता, फ्राय करू शकता, पण मी 10 मिनिटासाठी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. माशाला आपण मसाला लावण्यासाठी बेसन पीठ, तांदळाचे पीठ, रवा, हळद, तिखट, मीठ हे सर्व घेतलेले आहे. हे सर्व आपण चांगल्या प्रकारे एकत्र करून घ्यायचे आहे, एकजीव करून घ्यायचे आहे, जेणेकरून जेव्हा आपण माशाला हा मसाला लावू तो चांगल्या प्रकारे लागला जाईल. मासे मॅरिनेट झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटांनंतर एक एक करून मासे आपण त्या बॅटरमध्ये ॲड करायचे आहेत. आणि जे बॅटर आहे, आपण सुखं बॅटर जे बनवलेलं आहे ते अशा पद्धतीने आपण फिशला लावून घ्यायचे आहे. एक एक करून आपण फिशला ते बॅटर लावून घ्यायचे आहे.
गॅसवरती आपण तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्यावरती आपण तेल ॲड करूयात. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये एक एक करून आपण फिश ॲड करायचे आहेत. मासे आपण जे बॅटर लावलेले आहेत ते मासे आपण त्यावरती ॲड करायचे आहेत आणि गॅस अगदीच आपण मीडियम ठेवलेला आहे. जास्त बारीक केला तर मासे जे आहेत ते खूप छान प्रकारे शिजले जातील, पण त्याचा जो क्रिस्पीपणा आहे तो येणार नाही, कारण की जास्त कडक अशा पद्धतीने मासे तयार होतील. त्यामुळे आपण मीडियम आचेवरच फिश फ्राय करून घ्यायचे आहेत. तर एक एक करून आपण फिश ॲड केलेले आहेत आणि यामध्ये एका पॅनमध्ये 6 फिश ॲड केलेले आहेत. गॅस आपण अगदी मीडियम आचेवर ठेवलेला आहे आणि बघू शकताय जसे मासे फ्राय होतील तसतसा त्याचा कलर जो आहे तो चेंज होत चाललेला आहे. तर चांगल्या प्रकारे मीडियम आचेवर आपल्याला फिश फ्राय करायचे असतील तर एक 2 ते 3 मिनटं लागतात. 2 ते 3 मिनटानंतर आपण एक एक करून फिश अशा पद्धतीने पलटी करून घ्यायचे आहेत. तर खूप छान आणि सुंदर अशा पद्धतीने दुसऱ्या साईडहून फिश चांगला फ्राय झालेला आहे आणि सुंदर कलर देखील आलेला आहे. तर सर्व जे मासे आहेत पॅनमधले ते आपण पलटी करून घेतलेले आहेत. आता दुसरी साईड जी आहे ती आपण फ्राय करून घ्यायची आहे. मासे फ्राय करताना आपल्याला हवे असतील तर यामध्ये आपण कोकमच्या फोडी ज्या आहेत त्या तेलामध्ये ॲड करायच्या, जेणेकरून माशांना आंबटपणा असा येतो आणि कोकम देखील माशासोबत चांगले फ्राय होतात आणि ते माशासोबत खाल्ले तरी खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. आणि आपण यामध्ये लिंबू पिळलेलाच आहे मॅरिनेट करताना, तर लिंबू आणि कोकम जरी ॲड केलं तर खूपच सुंदर आणि खूपच टेस्टी अशा पद्धतीने फिश तयार होतात आणि आंबट तिखट अशा पद्धतीने माशांची टेस्ट तयार होते. आणि खूप छान प्रकारे बघू शकताय की फिशला कलर आलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीने एका साईडहून तर फ्राय झालेलंच आहे आणि आता आपण दुसऱ्या साईडहून देखील चेक करून घ्यायचे आहे की फिश चांगले फ्राय झाले आहेत का नाही. फिश अगदी चांगल्या प्रकारे फ्राय होण्यासाठी एक 5 मिनटं तरी आपल्याला लागतात. क्रिस्पी अशा पद्धतीने फिश तयार होतात 5 मिनटामध्येच. तर खूप छान कलर आलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीने दोन्हीही साईडहून फिश आपले फ्राय झालेले आहेत. सुरमई छान आणि सुंदर अशा पद्धतीने फ्राय झालेले आहेत फ्रेंड्स. चांगल्या प्रकारे फिश फ्राय होण्यासाठी तेल देखील आपल्याला व्यवस्थित आणि मीडियम अशा पद्धतीने ॲड करावं लागतं, जेणेकरून जे फिश आहेत ते चांगले फ्राय होतील. मासे फ्राय करून झाल्यानंतर जे राहिलेलं तेल आहे पॅनमध्ये ते देखील आपण यूज करू शकतो. ते कशा प्रकारे, तर आपण आता कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत, त्यासाठी आपण जे हे तेल आहे ते वापरू शकतो.
या तेलामध्ये आपण सुरमई फ्राय केलेलं आहे आणि हेच जर आपण ग्रेव्हीसाठी यूज केलं तर खूपच सुंदर अशी टेस्ट येईल ग्रेव्हीला आणि खूपच छान आणि टेस्टी अशा पद्धतीने आपली कोळंबीची ग्रेव्ही तयार होईल. तर फ्रेंड्स, खूप सुंदर आणि झटपट अशा पद्धतीने मी तुम्हाला सुरमई फ्रायची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अगदी साध्या सिंपल अशा पद्धतीने, झटपट अशा पद्धतीने. आणि माझी सुरमई फ्राय बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली असेल, लास्टपर्यंत जर तुम्ही ही रेसिपी बघितली असेल आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.